सीमेवर तैनात असलेल्या जवानांनी तळहातावर प्राण घेऊन देशाचं रक्षण केलं. ऊन, वारा, पाऊस आणि रक्त गोठवणाऱ्या थंडीत किंवा आग ओकणाऱ्या गरमीत ते सज्ज असतात. त्यांच्यामुळेच आपण सुरक्षित जगू शकतो. त्यामुळे प्रत्येक सैनिकांबद्दल नागरिकांच्या मनात आदर आणि कृतज्ञता असलीच पाहिजे, असं मत रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं. सैनिकांचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या गिरगावात कारगिल विजय दिवस कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या निमित्तानं माजी सैनिकांचा विशेष गौरव करण्यात आला. सैनिकांची गाव अशी ओळख असलेल्या करवीर तालुक्यातील गिरगाव इथं आज 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ग्रामपंचायत परिसरात उभारलेल्या शहीद स्तंभाला रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, कमांडंट राजाराम शिंदे, माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला, निवृत्त जिल्हा न्यायाधीश अमोल देशपांडे, भारती नायक, BS Shipugade, Rajshekhar Sambargi, Pratibha Shipugade, Ramesh Khatavkar यांच्यासह माजी सैनिकांनी पुष्पचक्र अर्पण केलं आणि शहीदांना आदरांजली वाहिली. सेवानिवृत्त कॅप्टन शशिकांत साळोखे यांनी गिरगावला लाभलेली सैन्य दलाची परंपरा याबाबत माहिती दिली. माजी कमांडंट राजाराम शिंदे यांनी कारगिल युद्धाचा प्रसंग जसाच्या तसा उपस्थितांसमोर उभा केला. तसंच गिरगावच्या आजी माजी सैनिकांनी सुरू केलेलं कार्य गौरवास्पद असल्याचं सांगितलं. सेवानिवृत्त कॅप्टन आनंदा जाधव यांनीही युद्धातील काही किस्से सांगितले. सीमेवर जवान आहेत म्हणून देश सुरक्षित असल्याचं नासिर बोरसदवाला यांनी सांगितलं. तर अरुंधती mahadik यांनी प्रत्येक भारतीयानं जवानांबद्दल कृतज्ञ असलं पाहिजे असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळं भारतीय सैन्याला अधिक चेतना आणि ऊर्जा मिळाल्याचं नमूद केलं. खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून सैनिकांसाठी 10 एकर जमिनीची तरतूद करण्यात आली आहे. सैनिक घडवण्यासाठी या जागेचा उपयोग होईल. आजी माजी सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी खासदार mahadik प्रयत्नशील असतील असा विश्वास सौ mahadik यांनी व्यक्त केला.
प्रत्यक्षात तुम्ही सगळ्यांनी हा अनुभव घेऊन आणि देशाचं, देशातल्या नागरिकांचं रक्षण करण्यासाठी कुटुंब व्यवस्था बाजूला ठेवून तुम्ही जे योगदान किंवा मी म्हणेन बलिदान देताय, खरोखर जेवढं तुम्हाला सल्यूट करू तेवढं कमी आहे.
आजी माजी सैनिकांनी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, त्यातून नव्या पिढीमध्ये देशप्रेमाची भावना वाढीस लागली असंही त्या म्हणाल्या. दरम्यान dhananjay mahadik युवा शक्ती आणि bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून कॅप्टन शशिकांत साळुंखे, कॅप्टन रघुनाथ पाटील आणि कॅप्टन आनंदा जाधव यांच्याकडे माजी सैनिकांच्या कल्याणासाठी धनादेश सुपूर्द करण्यात आले.
काय व्हायचं आहे, कोण म्हणते डॉक्टर व्हायचं आहे, कोण म्हणते इंजिनियर व्हायचं आहे, पण आज गिरगावसारख्या गावात येऊन खूप अभिमानाने सांगू इच्छिते की इथले आई वडील आपल्या मुलांना हे शिक्षण देतात की मला सैन्यात भरती व्हायचं आहे. ह्याला खूप मोठं मला वाटतं काळीज लागतं आणि ती तुम्ही सगळ्यांनी ते जपलंय, जोपासलंय. जवळजवळ 386 मला वाटतं कुटुंब आहेत ज्याच्यानं आज इथं सैनिक आहेत आणि सीमेवर जवळजवळ 75 सैनिक आज आपली सेवा बजावत आहेत. जसं सांगितलं की ह्या सैनिकांसाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे तो हा दिवस कधीच विसरत नाही. ते नेहमी जाऊन सैनिकांमध्ये हा दिवस साजरा करतात आणि देशाच्या भवितव्यासाठी चांगले निर्णय देशपातळीवर घेतले जातात, ह्याचा नक्की आनंद आहे.
तसंच युद्धात आणि दहशतवाद्यांविरोधात लढलेल्या कॅप्टन तानाजी चव्हाण, संभाजी पाटील, नामदेव पाटील, दत्तात्रय पाटील, नामदेव पवार, प्रकाश पाडळकर, शिवाजी कुरणे यांच्यासह 50 माजी सैनिकांना गौरवण्यात आलं. यावेळी विकास राऊत, योगेश अडसुळे, विजयालक्ष्मी संबर्गी, डॉक्टर प्रकाश संघवी, विजय माने, संपत पाटील, फिरंगोजी शिंदे यांचे वारसदार आणि माजी सैनिक उपस्थित होते.